भर पावसात प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा मिरजेत. ठिकठिकाणी नागरिकांनी फुलांची उधळण करत महिलांनी केलं औक्षण. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात 25 जुलै 2024 रोजी मुंबई चैत्यभूमीपासून आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा चैत्यभूमीपासून सुरू होऊन पुणे फुलेवाडा तसेच आज कोल्हापुरात दाखल होऊन कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर मार्गे ही यात्रा मिरज शहरात दाखल झाली.
यावेळी त्यांनी कोल्हापूर रोडवर नवीन बांधलेलं बौद्ध विहार या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर मिरजेत आल्यानंतर फुलाची उधळण करत महात्मा फुले चौक या ठिकाणी महिलांनी भर पावसात प्रकाश आंबेडकर यांचं औक्षण केलं. त्यानंतर ही यात्रा शास्त्री चौक मार्गे महाराणा प्रताप चौककडून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून महात्मा गांधी चौकातून पुन्हा छत्रपती शाहू महाराज चौकाहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर स्टेशन चौक सांगली येथे जाहीर सभेसाठी रवाना झाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.